नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बोलणार आहोत आपल्या महाराष्ट्रात आणि विदर्भात, खानदेशात, मराठवाड्यात आणि ग्रामीण भागात अतिशय उत्साहाने साजरा होणाऱ्या बैलपोळा या सणाविषयी. या सणाची आपण सुरुवात करूया आणि त्याची ओळख पाहूयात. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा आणि आपल्याला अन्न देणाऱ्या बैलांचा सण असतो. गावात पीक डुलायला लागलेत की पावसाळा संपता संपता शेतातले कामही काही प्रमाणात हलके होतात. तेव्हा शेतकरी आपल्या बैलाला थोडा आराम देतात. त्या दिवशी बैलांना अंगाला उटणे, तेल, अंघोळ, नवे गोंडे, हार, झूल, घंटा इत्यादी लावून सजावट करतात. लोकमान्य टिळक म्हणायचे, शेतकरी हा देशाचा राजा आहे आणि बैल हा त्या शेतकऱ्याचा सोबती, म्हणूनच हा सण साजरा करतात. पोळ्याच्या प्रथा कशा असतात ते पाहूयात आपण. शेतकरी सकाळी बैलांना नदीवर किंवा विहिरीवर घेऊन जातो. अंगाला साबण, उटणे, तेल लावून त्यांना स्वच्छ आंघोळ घालतो. बैलाच्या शिंगांना रंगवतो, छान लाल, हिरवा, पिवळा असा रंग देऊन शिंगांना सोन्याच्या चांदीच्या कड्या चढवल्या जातात. त्यांच्या अंगावर झूल, गोंडे, घंटा, माळा देखील लावतात. बैलांना धूप, दीपा, दिवा लावतात. बैलांना खास जेवण, चपाती, भाकरी, पिठलं किंवा गोड पदार्थ देतात. त्यांची गावभर मिरवणूक काढतात. मिरवणूक काढताना लोक नाचतात, ढोल वाजतात, लहान मुले बैलांसोबत धावतात. संध्याकाळी पोळ्याचा खेळ हा जत्रा, कुस्त्या, बैलांची शर्यत इत्यादी करून करतात. पोळा का करतात हो? त्यांचा आध्यात्मिक अर्थ काय? पोळा हा सण म्हणजे कृतज्ञतेचा दिवस आहे. बैल वर्षभर शेतकऱ्यासाठी कष्ट करतो, जमीन ओलांडतो, नांगरतो, पिकं पिकवतो. त्याला थोडं प्रेम, विश्रांती आणि पूजेसाठी हा दिवस साजरा करतात. जसं आपण आपल्या देवीची पूजा करतो तसंच हा बैल देवासारखा मानला जातो. खरं तर बैल म्हणजे नंदी, भगवान शंकराचं वाहन. म्हणजेच पोळा हा प्रथा नाही तर शंकराची पूजा आहे. तर हे शुभ असते की अशुभ गोष्टी असतात की लोकविश्वास काय आहे ते जाणून घेऊयात. पोळ्याच्या दिवशी बैलांना त्रास दिला तर शेताचं पीक खराब होतात असा विश्वास आहे. जर बैल मिरवणुकीत शांत राहिला किंवा उधळला नाही तर ते घराचं भाग्य समजलं जातं. बैलाने अंगावरून शेतकऱ्याच्या हाताला घासला तर समृद्धी येते असं मानलं जातं.
पोळ्याच्या दिवशी नवीन नांगर किंवा शेतीची साधनं विकत घेतात, कारण ते शुभ मानलं जातं. काही गावात पोळ्याच्या दिवशी बैलांना झगडा लावतात, म्हणजे एकमेकांना भिडवतात. पण ते काही लोकांना अशुभ वाटतं, कारण जखमा देखील होतात. समाजातला पोळा म्हणजे आनंदाचा उत्सव असतो. या दिवशी गावात एकोपा वाढतो. घराघरातून स्त्रिया गोडधोड करतात. मुलं बैलांसोबत गाणी म्हणतात. गणपती बाप्पा मोरया, बैल पोळा रे आला असं म्हणतात. बैलांची मिरवणूक म्हणजे जणू गणपतीच्या मिरवणुकीसारखा उत्साह असतो. पोळ्याच्या आधीच्या रात्री काही गावात भुलाभाई किंवा सजना हा खेळ खेळतो. गावकरी एकत्र बसून हसतात आणि खेळ करतात. बैलपोळा हा सण आपल्याला एकच शिकवतो, कृतज्ञता व्यक्त करा. आपल्या मेहनतीची, आपल्याला सोबत करणाऱ्याची किंमत करा. निसर्ग, प्राणी, जनावर यांचं स्थान मानवाइतकंच महत्त्वाचं आहे. आपण जरी मोठी प्रगती केली, ट्रॅक्टर घेतले तरी बैलाची जागा मनात कायम आहे. तर भक्तांनो, बैलपोळा हा फक्त बैलाचा सण नाही, तो शेतकऱ्यांच्या हृदयाचा उत्सव आहे. हा दिवस म्हणजे आपल्याला शिकवण आहे. जो तुमच्यासाठी न थकता कष्ट करतो त्याला सन्मान द्या आणि प्रेम द्या. आज तुम्ही जर ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात ही समृद्धी आणि शांतता, सुख कायम राहील. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशाच एका सुंदर प्रेरणादायी कथेत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.